नमस्कार मंडळी, आपले किचन या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पांचा नैवेद्य, उकडीचे मोदक. आज गणपती बाप्पांचं आगमन आहे ना, मग त्यांच्या नैवेद्याची तयारी, मग उकडीचे मोदक त्यांना आवडतात ना. आज गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी विराजमान होणार, त्याच्यामुळे मग हा आनंदाचा सोहळा एकदम. तर मोदकासाठी लागणारं साहित्य: 2 वाट्या तांदळाचं पीठ, गूळ, ड्रायफ्रूट्स, मनुके, तूप, खसखस आणि मावा. आपण घेतलेला आहे बिना साखरेचा मावा आणि नारळाचा किस, ओल्या नारळाचा. आपला पॅन चांगला तापलेला आहे. आता खसखस भाजून घेऊयात. आता आपले खसखस चांगले भाजून झालेले आहे, ती काढून घेऊयात. आता पॅनमध्ये तूप घालूयात ड्रायफ्रूट्स तळून घेण्यासाठी. आता ड्रायफ्रूट्स घालूयात. आणि मनुके. श्रावण संपला का गणपतीच्या आगमनाची चाहूल लागते, लोक एकदम वाट पाहत असतात. दिवाळी दसऱ्यापेक्षा अजून काही वेगळं नाही. आता आपले ड्रायफ्रूट्स पण चांगले भाजून झालेले आहेत, आता तेही काढून घेऊयात. आता आपण त्याच्यात खवा टाकून नितळवून घेऊयात भाजून. एक नारळासाठी 125 ग्रॅम खवा घेतलेला आहे.
आपला खवाही आता छान परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात गूळ टाकूयात. आपल्याला गोडाचे मोदक जितके लागते जसे लागतील ना त्याप्रमाणे गूळ टाका. मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकते. आता हे मिश्रण छान परतून घेऊयात. आता आपलं मिश्रण चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये खसखस टाकूयात आणि ड्रायफ्रूट्स तळलेले. सारणामध्ये थोडा खवा टाकून पहा, खूप चविष्ट आणि छान लागतो. आपलं सारण आता छान तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून ठेवूयात आणि आता आपण पिठाची उकड तयार करूयात. 2 वाटी पीठ आहे तर आपण 2 वाटीच पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आता पाण्याला चांगला उकळ येऊ द्या. आता आपलं पाणी चांगलं उकळलेलं आहे. त्यात चिमूटभर मीठ आणि 1 चमचाभर साजूक तूप टाकूयात. आता हे 2 वाट्या घेतलेलं तांदळाचं पीठ, आता हे चांगलं ढवळून घेऊया लाटण्यानं. आता आपली उकड घेतलेली आहे, चांगली हे झालेली आहे. आता आपण 5 मिनटं झाकण देऊन ठेवूया गॅसवर. आता आपण 5 ते 7 मिनटं झाकण देऊन ठेवूयात. आता आपली उकड छान झालेली आहे, पण गरम आहे ना, तर गरम गरमच आपल्याला तांब्याने किंवा वाटीने अशी मॅश करून घ्यायची आणि नंतर मग पाण्याचा हात लावून पीठ चांगले मळून घ्यायचं आहे. झालेलं आहे, थोडा पाण्याचा हात लावून छान लोण्यासारखं मळून घ्यायचं, असं झालं पाहिजे.
आता आपण मोदक करायला घेतो. उकडून मॅश पीठ मळून घेतलेला आहे. आता आपण साच्यामध्ये बनवतोय, त्याच्यासाठी हाताला लावायला पाणी, मोदकचा साचा आणि सारण. बोट आतमध्ये गोल फिरवून घ्यायचं आणि बाहेर आलेलं पीठ काढून टाकायचं, जेणेकरून पिठाचा गोल असा मोदकाबरोबर झाला पाहिजे. आता यात सारण भरूयात. चमच्याने भरलं तर ते बाजूला सांडतं आणि व्यवस्थित होतं. आपण हाताने भरतो. आता आपण बाहेरच्या साईडने बंद करून घेऊयात. आता आपला मोदक तयार आहे. आता आपले मोदक तयार बनवून झालेले आहेत. तर आपण उकडायला ठेवूयात. पाणी गरम झालेलं आहे. आता त्याच्यावर चाळणी आणि रुमाल टाकलेला आहे. तर आपण आपले मोदक ठेवूयात.